ऑडिट सगळ्यात महत्वाचं.
डेपो जे आहे.
सर, काही
आणि प्रामुख्यानं सर्व बस स्थानका स्थानकं जी आमची जी आमची आहेत पाचशे ऐंशी आणि दोनशे एकावन्न ह्या सर्व बस स्थानकाचं आम्ही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ऑडिट करण्याचे आदेश सुद्धा आज पारित केले आहेत.
सर काही ठिकाणी जे सीसीटीव्ही आहेत ते देखील बंद आहेत. दोन हजार सतराला त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की पूर्ण बसेस ज्या आहेत त्या सीसीटीव्ही करू. बस
नाही बघा, ज्या ज्या ठिकाणी आता हे बसेस एस टी स्थानकाचं आणि सगळ्या डेपोंचं ऑडिट केल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी ह्या त्रुटी आहेत त्या त्रुटी तर आमच्या निदर्शनास येतीलच, परंतु एक गोष्ट ही मान्य करावी लागेल की काल जो आरोपी आहे त्या त्या आरोपी पकडण्यामध्ये महत्वाची भूमिका जर कोणी निभावली असेल तर ते आमच्या एस टी डेपोमध्ये जे सीसीटीव्ही कॅमेरे होते त्या कॅमेऱ्याच्या आधारेच पोलिसांनी त्या गुंड प्रवृत्तीच्या समाजकंटक कोण आहे हे कळलेलं आणि अनेक सीसीटीव्हीचे फुटेज आम्ही पोलिसांना सुद्धा हस्तांतरित केलेले आहेत. त्यामुळे स्वारगेट डेपोमधली सीसीटीव्हीची यंत्रणा चांगल्या प्रकारे कार्यान्वित होती हे सिद्ध झालंय. परंतु जर दुसऱ्या डेपोमध्ये अशा प्रकारची कुठली जी सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित नसेल तर निश्चितपणे त्यामध्ये सुधारणा केली जाईल.
सर, मी पर्टिक्युलर बसचा उल्लेख केलाय.
सुरक्षे सुरक्षेसंदर्भात जो I P S अधिकारी आपण नेमणार आहात त्याचा नेमकं काम अ, कामाची पद्धत किंवा काय त्यांचा
sir, me particular बसचा उल्लेख केलाय. उल्लेख
या सुरक्षिततेच्या दृष्टीने मी मध्यंतरीच्या काळामध्ये गुजरातमध्ये गेलो होतो, कर्नाटकमध्ये गेलो होतो, त्या सगळ्या राज्यांमध्ये I P S अधिकारी ह्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाच्या माध्यमातून निर्माण केलेला आहे.
आता निर्णय असणार आहे?
आमच्या सुद्धा डिपार्टमेंटला I P S अधिकारी नेमावा असं तरतूद आहे, परंतु ते मध्यंतरीच्या काळामध्ये ती नेमणूक झालेली नाही, ती नेमणूक करावी अशा पद्धतीची विनंती आम्ही गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना करणार आहोत.
त्यांच्या त्यांच्या अंडर सगळे सगळे डेपोज येणार
सर, शक्ती कायद्या संदर्भात शक्ती कायदा
सर्व नाही, आता बघा, I P S अधिकारी नेमून ते गृह खात्याची जबाबदारी आहे.
राज्यातले?
गृह खातं त्यांच्या अंडर काय काय जबाबदारी देणार हे माननीय मुख्यमंत्री ठरवतील.
सर, आपले मंत्री आता औरंगाबादला तिथे डेपोमध्ये गेले होते आणि जी सुरक्षा चौकी आहे त्या चौकीची त्यांनी अचानक जाऊन पाहणी केली.
सर, शक्ती कायद्याची पुन्हा एकदा चर्चा सुरू.
तिथे एकही सुरक्षा रक्षक किंवा पोलीस अधिकारी कर्मचारी त्यांना आढळलेला नाहीये. मग आपण अशा अ, अचानक जाऊन काही व्हिजिट्स करणार आहात का? आणि
नाही, अचानक व्हिजिट मी बऱ्याच ठिकाणी केलेले आहेत आणि काल जे तेवीस सुरक्षा रक्षक होते ते तेवीस सुरक्षा रक्षकांना ताबडतोब बदलण्यात आलं, हा एक मुद्दा झाला. परंतु ही सुद्धा गोष्ट आम्ही आता आजच्या चर्चेमध्ये घेतली की ती बस त्या ठिकाणी उभी केल्यानंतर बरोबर तो जो गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे गाडे नावाचा, तो त्या महिलेला घेऊन त्या बसमध्ये बोलत चालला आहे असं काहीतरी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय आणि तो दरवाजा बसचा उघडतोय, याचा अर्थ त्याला कल्पना होती की बसचा दरवाजा उघडा आहे. म्हणजे ही सुद्धा पोलीस तपासामध्ये बाब आमच्या निदर्शनाला येईलच भविष्यामध्ये. त्यामुळे ह्या कामी बसचा ड्रायव्हर असू द्या, तो कंट्रोलर असू द्या किंवा पूर्ण डेपोचा मॅनेजर असू द्या, तो जर दोषी असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याचा निर्णय
सर, रात्रपाळीच्या ज्या
सर, शक्ती
झालेला आहे.
बसेस असतात
कायदा शक्ती कायद्याची
शक्ती कायद्याची तुम्हाला कदाचित कल्पना नसेल की शक्ती कायदा हा पारित व्हावा ह्याच्यासाठी जे विधेयक पारित केलं ते Pratap सरनाईकांनीच नागपूरच्या अधिवेशनामध्ये केलेलं आहे. मी स्वतः आमदार म्हणून त्यासाठी पाठपुरावा करतोय आणि भविष्यामध्ये सुद्धा शक्ती कायद्याचं लवकरात लवकर अंमलबजावणी केंद्र शासनाने करावी यासाठी परिवहन खात्याचा मंत्री म्हणून मी पाठपुरावा करणार.
सर, एक मोठा प्रश्न आहे सर.
सर, रात्रीच्या ज्या बसेस असतात, ज्या रात्री सर सर रात्री पाळीच्या बसेस असतात, त्या
सर, डेपोमध्ये अनेक ठिकाणी भंगार भंगार गाड्या, सर, अनेक ठिकाणी
A I A
संदर्भात
भंगार गाड्या
I
जवान तैनात करण्यात आहेत का?
अनेक डेपोमध्ये सर.
अरे तुम्ही एकेकाने विचारा.
A I technology जी वापरणार आहात त्यातनं नेमकं काय, म्हणजे कशा पद्धतीने सुरक्षितता?
नाही बघा, आज नवीन नवीन दर वर्षाला नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत राहतील. आता ए आय टेक्नॉलॉजीमध्ये कॅमेरा टू कॅमेरा सुद्धा एकमेकांशी एक कॅमेरा दुसऱ्या कॅमेऱ्याला सांगत असतो की अशा अशा पद्धतीच्या ह्या ह्या घटना मी कव्हर करतोय, तर एक कॅमेरा दुसऱ्या कॅमेरा सुद्धा सांगत असतो. आणि शेवटी कंट्रोल रूम मध्ये ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून जास्तीत जास्त सुरक्षितता कशी मिळेल त्या टेक्नॉलॉजीचा तो भाग आहे. तो विषय जरी वेगळा असेल तरी आज आजच्या तारखेला ए आय टेक्नॉलॉजीचा वापर सगळीकडे होतोय, त्याचा जास्तीत जास्त वापर सुरक्षिततेसाठी करण्याचा आमचा मानस आहे.
सर, स्वारगेट पोलिसांनी जे डेपोतले अधिकारी आहेत त्यांनी तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती, अशीच काही तक्रार आणखी डेपोची आहे का? कारण त्या संदर्भात काही कारवाई केली नाही.
नाही, आजच्या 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 ह्या चर्चेमध्ये तो विषय निघालेला नाही. आज फक्त स्वारगेटचा विषय आणि त्याचबरोबर राज्यातील सगळ्या डेपोंमध्ये महिलांच्या सुरक्षिततेविषयी आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेविषयीचा विषय चर्चेला आला.
सर, याला अनुषंगाने सर, याला अनुसरून प्रश्न आहे, याला अनुसरून प्रश्न आहे, योगेश कदम असं म्हणतात की लेटर देऊन जबाबदारी झटकू शकत नाही परिवहन विभाग, पोलिसांचे लेटर दिलं
आरोपी हा राजकीय केली जात आहेत आणि
नाही, हा मान्य करतो ना, जी जबाबदारी ती आमचीच जबाबदारी आहे ना. पोलीस पोलिसांना पत्र वगैरे आम्ही कुठल्याही प्रकारे दिलं नाही, पण जी घटना घडली ती पोलिसांना सांगायला हवी आणि शेवटी जबाबदारी आम्ही घट झटकतच नाही. कसं आहे की शेवटी आमच्या डेपोमध्ये जर कुठली घटना घडली तर ही जबाबदारी परिवहन विभागामध्ये असलेल्या बस डेपोमध्ये घडलेली आहे, त्यामुळे त्याची वस्तुस्थितीची माहिती आणि पुरावे गोळा करून पोलिसांना देणं हे आमचं कर्तव्य आहे.
सर, विधानसभा निवडणुकीत हा जो आरोपी आहे तो एका अ, उमेदवाराचा कार्यकर्ता होता.
सर. अनेक
त्याचे बॅनर देखील लागले आहेत. त्याच्या याच्या डीपीवर देखील एका नेत्याचा.
हो, ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधला अशोक पवार नावाचा माजी आमदार आहे, त्याच्या फलकावर ते डीपी मध्ये असं आढळलेलं आहे. त्याचा तपास आम्ही करण्याच्या ऐवजी पोलीस खातं करतील.
सर, अनेक अनेक ठिकाणी
कालपासून आंदोलनं केली जात
रात्रीच्या गस्ती
डेपोमध्ये भंगार गाड्या.
आहेत आणि तोडफोड केली जाते डेपोची.
संदर्भात आता भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी तुमची भेट घेतली चित्रा वाघ यांनी, तर रात्रीची गस्ती संदर्भात तुम्ही पोलिसांची
तुम्ही परिवहन मंत्री म्हणून काय मागणी कराल?
नाही, शंभर टक्के पोलिसांची मदत घेणार आणि त्यासाठी आम्ही तर उलट I P S अधिकाऱ्यांची नेमणूक करावी अशी मागणी करतो.
मदत घेणार की तुमच्याकडे पुरेसे सुरक्षा?
जर आमच्या परिवहन विभागामध्ये आरपी I P S अधिकाऱ्यांची नेमणूक जर झाली तर या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आणि पोलिसांच्या माध्यमातून सगळी सुरक्षित यंत्रणा कार्यान्वित होईल.
पण सर, स्वारगेटचाच विषय झाला तर स्वारगेटमध्ये याआधीही एजंटांचा सुळसुळाट असेल किंवा उपद्रवी लोकांचा सुळसुळाट असेल, सातत्याने आगार व्यवस्थापकांनी सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. समन्वयाच्या अभावामुळे अशा घटना घडतायत का मग?
नाही, म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचं ऑडिट करण्याच्या सूचना आम्ही केलेल्या आहेत. आमचे जे परिवहनचे प्रमुख आहेत, ज्यांच्यावर जबाबदारी आहे एम डी म्हणून, तर त्यांनी आता पूर्ण जेवढे आमचं डेपो आहेत आणि बस स्टँड आहे त्याचं ऑडिट करण्याच्या सूचना केलेल्या आहेत.
महिला प्रवाशांना महिला प्रवाशांना परिवहन मंत्री म्हणून काय आवाहन कराल?
सर, या त्याच्याच एक दिवस आधी पुण्यातील I T कंपनीमध्ये
कारण भीतीचं वातावरण आहे, सवलत जरी दिली असेल तरी.
नाही, बिलकुल आमच्या सग-, सगळ्या लाडक्या बहिणींना परिवहन मंत्री म्हणून मी आवाहन करतो की एक, एक घटना घडलेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. अशी घटना महाराष्ट्रामध्ये डेपोमध्ये काही कुठेही घडता कामा नये, कारण हे युतीचं सरकार आणि युतीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये महिलांना जास्तीत जास्त प्राधान्य देण्याचा आणि त्यांना सुरक्षा देण्याची भूमिका आमची आहे. लाडक्या बहिणींना माझी परिवहन मंत्री म्हणून विनंती आहे, आपला प्रवास ज्या पद्धतीनं तुम्हाला पूर्वीच्या माध्यमातून करत होता तसाच करा. पूर्ण सरकार आपल्या पाठीशी ठामपणे उभं आहे.
सर, काल ही घटना घडली
एक सवाल यह है कि आज आज मीटिंग
एक मिनिट होऊ दे ना पाटील, दोन प्रश्न मराठी होते please.
त्याच्या आधी जे आहे ते पुण्यामध्येच I T कंपनीमधल्या एका मुलीवर धक्कादायक प्रकार घडला. या घटनेच्या एक दिवस आधीच कॅबमध्ये तिच्याबरोबर त्या कॅब चालकाने गैरकृत्य केलं, त्यामुळे तिने चालू गाडीतून उडी मारली. दोन किलोमीटर धावत जाऊन तिने स्थानिक पोलिसांशी संवाद साधला, त्या ठिकाणी तक्रार दाखल केली. अशी घटना घडली आणि एक दिवसानंतर ही एस टीची घटना घडली.
बरोबर आहे, ही वस्तुस्थिती घडलेली आहे. ती मुलगी दोन किलोमीटर नाही एक किलोमीटर चालत गेली आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये तिने जाऊन तक्रार नोंदवली. त्या कॅबच्या चालकाला ती वारंवार सांगत होती की तू गाडी थांबव, परंतु तिने गाडी थांब त्याने गाडी थांबवली नाही आणि ती अजून जोरानं गाडी तो चालवत असताना हिने उतर उडी मारण्याची धमकी दिल्यानंतर त्यांनी रस्त्याच्या कडेला हायवेला गाडी थांबवली आणि मुलीनं ताबडतोब जाऊन तक्रार दिली. त्यामुळे अशा घटना भविष्यामध्ये घडू नये यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे.
दोन हजार एकोणीस पूर्वीच्या ज्या नंबर प्लेट्स आहेत, हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स, या संदर्भात नाही नाही एक एक महत्वाचा प्रश्न आहे.
अरे आता बाबा हा फक्त हा नाही, आता सुरक्षा
तीस तारखे सर
सर, याला जोड
ते येणारच आहेत ना, ते
ती तीस तारखेची deadline आहे आणि
सर sir sir
ते येणारच आहे. नाही नाही तीस तारखेची डेडलाईन नाही, ती डेडलाईन आपण एप्रिल पर्यंत
अनेकांना
sir
sir, कुर्ला सर
वाढवलेली आहे, तो काय काळजी
अनेक सर सर अनेक एसटी डेपोमध्ये अनेक एसटी डेपोमध्ये किंवा परिवहन विभागाच्या कार्यालयाच्या बाहेर भंगार मोठ्या प्रमाणात बसेस पडलेल्या आहेत आणि
कुर्ला आगारामध्ये
त्याचाच निर्णय आज झालाय की सगळ्या बसेसच नव्हे तर एस टी डेपोमध्ये आणि आमच्या एस टी महामंडळाच्या जागेमध्ये ज्या ज्या ठिकाणी बसेसच नव्हे तर ज्या फोर व्हीलर गाड्या, थ्री व्हीलर गाड्या, टू व्हीलर गाड्या ह्या आरटीओ न जप्त केलेल्या आहेत, त्याचं सुद्धा पूर्णपणे पंधरा एप्रिलच्या आत विल्हेवाट लावण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला.
हिंदी हिंदी हिंदी
आता Hindi सांगा.
Sir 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 तुम्ही लाडक्या बहिणीसंदर्भात sir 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 sir
आज के आज आज ये बैठक में ऐसा निर्णय हुआ कि एसटी महामंडल के पास एक I P S अधिकारी देना चाहिए परिवहन विभाग के लिए और हमें हमारे सरकार के माध्यम से हम ज्यादा से ज्यादा महिलाओं को सुरक्षा देना चाहते हैं. हमने ये निर्णय लिया कि जितने भी हमारे एसटी डेपो और बस स्टैंड है, पूरा सिक्योरिटी के हिसाब से पूरा उसका ऑडिट किया जाए और ऑडिट करके जो जो कमियां उसमें होगी वो कमियां हम पूरी करेंगे। साथ में हमने ऐसा निर्णय लिया कि आज हमारे पास जो सिक्योरिटी गार्ड है वो बहुत ही कम है, सत्ताईस सौ सिक्योरिटी गार्ड है, उसमें कितना हम बढ़ा सकते हैं इसके लिए भी हम कोशिश करेंगे। और साथ में महिला सिक्योरिटी गार्ड की जो संख्या कम है उसमें भी पंद्रह से बीस परसेंट जो है वो बढ़ना चाहिए, ऐसी हमारी मांग है। हम राज्य के मुख्यमंत्री जी और गृह मंत्री जी को एक I P S अधिकारी की नियुक्ति तुरंत की जाए, ऐसी हमारी ये माध्यम से मांग रहेगी। और दूसरी रही बात, जो स्क्रैप की गाड़ियां है भंगार हो चुकी है, वो हमारे डेपो में और एस टी स्टैंड पे बहुत सालों से पड़ी हुई है। कुछ फोर व्हीलर है, थ्री व्हीलर है, टू व्हीलर है। पंद्रह अप्रैल तक डेडलाइन दी गई और पंद्रह अप्रैल तक हमें पूरी की पूरी स्क्रैपिंग की हमने जो मुहिम है आर टी ओ डिपार्टमेंट और हमारे एस टी महामंडल जॉइंटली करेगा और पूरा का पूरा डिसीजन उसके ऊपर निर्णय होगा।
सारे डिपो पे सुरक्षा ऑडिट का भी आदेश आज दिया गया है. साथ ही बसेस में किस तरीके की टेक्नोलॉजीज और चीजें इस्तेमाल की जाएगी ताकि रियल टाइम।
देखिए, बहुत जैसे दिन बढ़ते जाते हैं नई नई टेक्नोलॉजी आती रहती है और ए I technology का उपयोग हमें सभी जगह पे हम ज़्यादा से ज़्यादा करते हैं। हमारी चौदह हज़ार तीन सौ बसेस खुद की है, चार सौ पचास जो बसेस है हमने जो इलेक्ट्रिक बसेस हमारी आई है, साथ ही में हमारे पास तीन सौ पचास जो भाड़े से ली हुई बसेस है, तो पंद्रह हज़ार के पास आसपास हमारी बसेस है। उसमें हम पूरा का पूरा सी सी टी वी कैमरा उसमें होना चाहिए, पैनिक बटन होना चाहिए, साथ ही में सब बसेस को लॉक सिस्टम अच्छी तरह से होनी चाहिए और हम जी पी एस यंत्रणा जो है उस पर लगाने वाले हैं। ये सभी चीजें जो है हम आगे के दो से तीन महीने में करने वाले हैं और महिलाओं को ज्यादा से ज्यादा सुरक्षा देने का हमारा प्रयास है।
Panic button का
sir ये sir
Mister Sarnaik, I have a question for you.
जो सिस्टम बहुत पहले भी आप सोच रहे थे कि आप लागू
Mister Sarnaik, I have a question for you.
कुछ
आप जब से इस मिनिस्ट्री में आए तब से आप ये मिनिस्ट्री के लिए आप काम कर रहे हैं कि किस तरीके से इसकी छवि सुधार हो और सारी न्यू टेक्नोलॉजीज इस पे involve. But sir, at this point the main important मुद्दा here is कि हम विपरीत हालात देख रहे हैं. स्वारगेट पे भी हमने देखा कि वहाँ के डेपो के डेप्टी ने भी एक खत लिखा था ये बताते हुए कि यहाँ पे कई स्क्रैप बसेस हैं, number one dark blank spots हैं, वहाँ पे भी कोई नहीं रहता है, पेट्रोलिंग नहीं होती. अब इसके विपरीत हमने देखा योगेश कदम एम ओ एस होम ने यह बताया कि पेट्रोलिंग बराबर हो रही थी क्योंकि स्वारगेट पे पूरी व्यवस्था नहीं थी, बस की तकनीक में खराबी थी, इसके चलते ऐसी जो घटनाएं है वो सामने आई है. ये सर सरकार में ही हम विपरीत चीजें देख रहे हैं, एम ओ एस आप पे डाल रहा है, is this a blame game going on?
नहीं नहीं देखिए, ये जिम्मेदारी सरकार की है और ये हमारा डिपार्टमेंट है, हमारा डिपार्टमेंट जिम्मेदारी झटकेगा नहीं। हमारे बस डेपो के अंदर अगर ये घटना घटी है, ये घटना की हम निंदा करते हैं। ऐसी घटना हमारे यहाँ पे नहीं, दुनिया में कहीं पे भी नहीं होना चाहिए। हम इसकी निंदा करते हैं, मगर साथ में ये भी मान्य करते हैं कि एस टी डेपो में ये घटना घटी है, एस टी बस में ये घटना घटी है, तो उसके साथ साथ हम भविष्य में ऐसी घटनाएं कहीं पे भी घटनी नहीं चाहिए, इसके लिए हमने जो निर्णय लिया वो निर्णय के अधीन रहते हुए हम हर बस में अभी सी सी टी वी की यंत्रणा कार्यान्वित करेंगे, जी पी एस यंत्रणा कार्यान्वित करेंगे, हम महिला सुरक्षा रक्षक बढ़ाएंगे, हम पूरे हमारे डिपार्टमेंट के लिए एक I P S अधिकारी की मांग कर रहे हैं जो पुराने कुछ कार्यकाल में निश्चित की गई थी, मगर I P S अधिकारी अभी तक मिला नहीं था. तो ये सब चीजों को देखते हुए भविष्य में ये हमारा महामंडल कितना अच्छा चल सके और हमें ज्यादा से ज्यादा लोगों को कैसी सुविधाएं दे सके, इसके लिए हम प्रयत्न कर रहे हैं.
सर, कुछ बातें लॉन्ग टर्म की है, कुछ बातें शॉर्ट टर्म की है, लेकिन अभी भी कई बस डिपो ऐसे हैं जहाँ पे लाइटिंग की व्यवस्था नहीं होगी, अंधेरा होगा, जहाँ पे सिक्योरिटी गार्ड।
देखिए, इसलिए तो हमने जिस इसलिए तो मैंने कहा कि जो चीजें हैं हमने ऑडिट, हमारे जो भीमनवार साहब है एस टी महामंडल के अभी प्रमुख है, परिवहन ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट के भी प्रमुख है, हमने अभी ऐसा निर्णय लिया कि जो ऐसी चीजें हैं जहाँ पे कुछ गलत चीजें होती है और जहाँ पे सिक्योरिटी की यंत्रणा बराबर नहीं है तो उसका ऑडिट किया जाएगा और ऑडिट करके उसके ऊपर निर्णय लिया जाएगा.
शॉर्ट टर्म में आपने क्या फैसला लिया उनके लिए? आपको ऐसे कितने डिपो हैं जहाँ से
सर, कई
ठीक आहे, thank you, धन्यवाद, धन्यवाद.
आपको जहाँ से आपको कंप्लेंट्स आई आती रही हैं? सरनाईक सर.
चलो चलो.